नमस्कार. तर मस्त आता आपली सक्रात जवळ आलेली आहे 2 दिवसावर. तर एक मी तयारी केली की आपल्याला आता तिळगुळ बनवायचा घरी. तर त्याला मस्त असं साहित्य घेतलं या, तीळ आणि थोडस शेंगदाणं आणि गूळ. तर ह्याच मस्त असं आपलं तिळगुळ बनवणार आहे मी. काय रे बा, तर आता गुळ आणलेला आहे आपला, ते गुळ फोडून घेते जरा पाट्यावर. चांगली 1 किलोची डेप आहे. तर आपल्याला म्हणजे तिळगुळ बनवायचं म्हणलं तर कोणचा गुळ वापरला तरी चालतं. गुळात पण वेगळ्या वेगळ्या जाती असतात. तर आपला आता गुळ असा बारीक मी फोडून घेतलाय. तर एक समजा एक वाटी आपली तिळाची जर असली ना, तिळाची एक म्हणजे अशी सपाट वाटी खाली जरा पावन म्हणजे, आणि त्याच्यातनं अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. तर आता आपलं तीळ आणि शेंगदाणा मी थोडं थोडं गवळं गवळं भाजून घेणार आहे. खरं तर हे आता थंडीचा दिवस येत, तर थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे हे खरं तर खाल्लेलं असं चांगलं असतं. शेंगदाणा झालं, तीळ झालं, म्हणजे त्याला थंडीच्या दिवसात पोषक असतं, म्हणजे उष्णता ह्याला जास्त असते, त्यामुळे थंडीच्या दिवसात खाल्लेलं चांगलं असतं. तर आता बारीक जाळा मी आपलं तीळ भाजून घेणार आहे. खरं तर संध्याकाळचा टाइम आहे, तर अगदी बारीक जाळाव असं गवळं गवळं मी तीळ भाजून घेतलं. तर आता आपण ताटात काढून घेऊ. तर आता शेंगदाणा भाजून घेते या. किंवा थंडीच्या दिवसात आपला मेथीचा लाडू बनवत्यात, पण आम्हाला हे दररोजचा वाडा उठतोय आता, त्याच्यामुळं काय वेळच भेटाना महत्वाचा. वाड्याचं म्हणजे रोज हे गाव ते गाव दररोजच चालू आहे. कधीतरी एखाद दिवशी बसला तर दुसरी काहीतरी आडवी तिडवी कामं येत असतात. तर आता हे शेंगदाणे मी ते पण गवळ गवळ भाजून घेतलं आणि जरा त्याला आहे ना आता त्याचं टरपाल काढून घेणार आहे चोळून. हे जे तीळ जी भाजलेले आहेत त्यातलं थोडस तीळ मी वर आपलं काढून ठेवणार आहे, वरनं टाकाय जरा. आणि हे बाकीचं आता वाटून घेणार आहे पाट्यावर.
तर आता थोडं थोडं आपलं लय बी बारीक नाही करणार, आबाड दोबाडच असं वाटणार आहे. आणि ते भाजल्याच्या नंतर लगेच त्याला वाटल्या जातं ते, कारण एकदम मऊपणा येतो. आणि हे काय एवढं काय निवार नसतात, खुसखुशीत असं मऊच असतात खरं तर तीळ. तर लय बारीक पण नाही वाटायचं, आपलं आबाड दोबाड असं वाटून घेते आता. तर आता तीळ चांगलं वाटून घेतलं, लय बारीक पण नाही केलं, असं आबाड दोबाडच वाटले ते आपल्या बगरी सारखं. हे शेंगदाणा पण तसंच वाटणार, म्हणजे आपण शेंगदाण्याचा कूट कसा बनवतो असा बनवायचा, जरा मोठा जाडसरच. खरं तर आता हे एकत्र सगळं वाटायला वाटल्यावर भारी त्याचा एक जीव होतो, पण आपला पाटा नाही म्हणजे तरी मी ते पाहुणीचा पाटा आणलाय मागाशी दोन तीन त्यांच्या बिराडावून, कारण म्हणलं आता हे वाटून पटापटा उरकन म्हणून. आणि लय फरक पडतो या पाट्यात, कारण फाटक्याने वाटायचं उराकतं या. कसं आहे आता आपल्या गावाकडे गेल्यावर एक पाटाच घ्यायचा या. शेंगदाण्याचं पण वाटून घेतलं, जरा गूळ पण जरा बारीक वाटून घेणार आहे आता. तर गूळ वाटून झालं आपलं, सगळं मिक्स करून घेणार आहे आता ह्याच्यात सगळं गूळ, शेंगदाणा आणि तीळ.
तर आता चालली बाणाची आज मस्त बाकी तिळाचं लाडू बनवायचं. आता जरा मेंढर पण आलं त्या वाड्याला, त्यामुळं चहा पाणी करायला टाइम गेला.
ह्याच्यात जे घातलेले तीळ आणि ते शेंगदाणा आणि गूळ, तर त्याच्यात आता जरा एक चिमूटभर जायफळ आणि थोडीशी आपली येलदोड्याची पावडर म्हणजे येलाची पावडर ती टाकून घेणार आहे. तर दोन्ही असे मस्त वाटून घेतली एकत्र. तर मस्त असं गावरान तूप आहे. आता आपल्या मेंढराचं शेरडाचं तूप काय लवकर म्हणजे गेल्या वर्षी काय थोडस पण नाही झालं, तर मामाने असं अगदी गावरान तूप आणलं या. तर ते असं चांगलं 1-1.5 चमचा मी टाकून घेते त्याच्यात. तर ते गरम झालं की आपलं आता हे जे तिळगुळ आहे ते टाकून घ्यायचं त्याच्यात आणि अगदी बारीक जाळाव त्याला चांगलं हलवून घ्यायचं मिक्स करून.
तर चाललंय बनायचं आज मस्त बाकी बनवायचं. आता मेंढर पण आलं ते वाड बेराडाव कशी काय मेंढर मग चरली.
आज काय बरं झालं बुवा, बरं झालं गावली वावर जातात
हा
दमला
कसं आहे आता
वावर बरं होते.
दमला असेल मामा नाही होय.
असं आपल्याला काळ्या कुट्टा अंधारामध्ये राहायला लागते. तर आता हो
होय होय मामा म्हणलं दमला असेल.
हा दादा पण मेंढरा शेरडा जाते तर.
होय थोडस आता आहे ना एक चमच्याभर पाणी टाकून घेणार आहे, एकच चमचा, जास्त नाही.
हा आता बाणायचा जरा याच्यामध्ये थोडा वेळ गेला चहा पाण्यामध्ये, कारण संध्याकाळचा मेंढक्या शेळक्याला चहा करून द्यायला लागतो आणि मग थोडा कटाळा जातो, आळूस जातो, बरं वाटतं मग चहा पाणी प्यायच्या नंतर.
तर आपल्या त्या ताटलीला जरा ह्याचा हात लावून घ्यायचा या तुपाचाच.
किती बनवायचे का गोळे लाडू बनवता?
हा काय बी बनवू, चिक्कीच बनवा
लाडू बनवा.
लाडू होय
रेडी बनवायचे.
झालं होय. तर मस्त आता
12 झालं, काय झालं? 12 माणसं
चांगलं त्याला एक जीव करून घेतला आणि आता आपल्या ते ताटात काढून घ्यायचं. तर आपण ताटलीला जे तुपू लावले ते ताटलीत आता मी हे काढून घेते या. तर अगदी आपल्याला याला काही पाक नाही बनवायचा का काय नाही, मस्त असं बारीक जाळावर त्याला मिक्स करून घेतलं.
दोन लाडू बनवले ना, ते लाडू म्हणले दिसतात.
हा होत्यात ना, हा टाकलं. हा. तर मस्त असं आता पांगून गरम गरम असताना असं पांगून घ्यायचं.
बांधाव काय
अगदी गावरान तुपाने याल दोड्याने जायफळाने लयच मस्त वास येतोय त्याचा. तर आता ते वर आपण थोडस तीळ ठेवलं होतं ते बी वरनं टाकून घ्यायचं, म्हणजे आपलं तिळगुळ समजतं, नाही तर ते बारीक वाटून घेतल्यामुळं असं दिसून येत नाही, खायला पण मजा येते त्या तिळाने. कारण हे अखंड तीळ जर दाताखाली गावलं ना तर असं खुसखुशीत अगदी मऊ मऊ लय भारी खायला लागतात. आणि आपण ते कच्च तीळ आणि गुळ खाला तरी लय मस्त लागतात.
तर आता मस्तच गार झालंय आपलं. तर त्याचा अगदी बारीक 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 असं मी म्हणजे लाडू बनवून घेणार आहे. आणि त्याची खरं तर चिक्की पण बनवत्यात आणि लाडू पण बनवत्यात. तर आपल्या आवडीनुसार काय पण बनवायचं आपण. तर असा विचार केला मी की चिक्की बनवलं तरी पण मस्त वाटते आणि लाडू बनवल्या पण मस्त वाटतं. तर असं पटपट आता हे अगदी बारीक बारीक लाडू बनवून घेणार आहे.
लाडू मोठं नाव.
आणि लाडू हातावर म्हणजे नाही का माणसाला त्याचा गुळासारखं गोल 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 त्याचा बोले तिळगुळ घ्या न गोड गोड बोला, तर असा एक एक द्यायला गावन.
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
काय
हा काय ते सागर, आज आज काय खायचे? हा
खायला काय होतंय, मजा येते का? काय येते?
इकडं बघ, इकडं बघ माझ्याकडं. आज काय खायचे? होय,
लाडू खायचं त्याला.
कोणी बनवलेत? होय. <laughs> सागर पण आज गडी मस्त बाकी लाडू खाणार आहे तिळगुळाचं. सागरला जरा बटर पण आणली खायला मस्त बाकी चहात सकाळची. होय सागर, सकाळची बटर खायला आणल्यात ना? हा खातो ना तू बटर?
हो, आताच खाऊन उठला गडी.
हा <laughs> छान बटर आता पण खाली काढायची. तर बाणाय मस्त पैकी असं लाडू बनवतीय.
मस्त आता आपलं लाडू बनवून घेतलं, तयारच झालेत खायला. का नाही सागर, कस काय झालंय ते टेस्ट करायचे.
होय सागर, हा खायचंच ना? हा
अगदी खुसखुशीत नुसतं सहज आपण सहजपणे दाबलं तरी हो का असं डायरेक्ट त्याचा हेच होत या नुसतं मऊ. अगदी बिनदाताचा एखादं म्हातारा माणूस असला किंवा बारकं पोर जरी असलं तरी ते नुसतं होटाने दाबलं तरी लाडू फुटन, एवढं मऊ झालाय. का नाही सांगत?
होय सागर.
दर बर हात कर आणि कस काय लागतोय सांग बर.
अगो बोय, <laughs> कसा काय लागतोय सागर? हा
भारी लागतोय वाटतं त्याला.
हा
हा कसला आहे? भारी जेवय. तर मग आता मामाला त्यांना दिलं पाहिजे नाही होय?
तर आता बाणाने मस्त पैकी बनवलं ते तिळगुळाचा लाडू.
मामाला टेस्ट करायला देते आता मामाला जरा.
हा
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
हा मामा ते 2 दिवसांनी बोलायचंय. हा
कसं काय लागतोय?
बया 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 मिठी मिठी
हा होय.
नाद बया
<laughs> हा सागर पण गडी वाटतोय.
आणि दे दे नेऊन.
आयला आपला बाबा
अंदर
सागर पण गडी आता द्यायला लागला माणसांना
त्याला पण वाटणी करायला दिला पाहिजे ना.
एक नंबर आहे, एक नंबर वा वा, तुझ्या आईला एक दे जाऊ.
आहे ना.
अंदर अजून एक दे. आणि तुला एक खायला ये माघारी चल.
आणि मला रे सागर
आईला दे तिकडे एक दे की.
<laughs>
आईला देऊन आधी आईला.
डबल टिबल गडी द्यायला लागला आता.
अंदर तू खा की.
दे तुझ्या आईला दे.
आ फोडून दाव दाव फोडून आबाला दाव फोडून. कसं काय फुटतो या?
आईला दे जा, तुझ्या आईला दे जा, तुझ्या आईला दे सागर, तुझ्या आईला दे. हा तुझ्या आईला दे जा.
जा दे.
फोडून दिलं होय. मला फुटा ना होय, मला नाही फुटत.
सागरला लय फुटायला येतंय वाटतं.
कसा काय लाडू तिळगुळाचा भारी आहे ना?
भारी.
ने ने.
आईला मस्त बाकी झालं ते. तू खा ना, तू खा ना.
नाही अजून.
आता तोरे पाहुण्याला पण द्यायची ते. <laughs> तर आता आचार्य खातोया. आचार्याचा शेवटला नंबर लागला.
चांगलं झालं तो.
हा <laughs> आता जो बनवणार माणूस आहे तो चांगलंच म्हणणार आहे.
चांगलं म्हणजे नाही कसलं कसलं झालं तरी नाही, पण कसलं नाही पण चांगलं झाल्यात मग.
इकडं लाडाय आली,
त्या आजोबाला नेऊन दे दर जा.
इकडं मामा पण आले त्या.
दे बाबा.
<laughs> सागर गडी असा
बाहेर गेलं गोड केलेला
तिळगुळाचा. होय सागर, सागर गडी आता वाटण्या करतोय.
हे सागर
मामीला दे, या मामीला,
जा तिकडं जा.
मामीला दे की रे. तू वाटायला असल्याला बाबा दर. हा
हा साखर द्यायचंय का?
द्यायचं.
<laughs> कसं काय तिळगुळाचा लाडू?
मस्त आहे.
मस्त.
<laughs>
अरे देव.
तर बाकीचा पण आता चाललाय बाणायचा स्वयंपाक.
बाला कसं
ना बाणाय आता स्वयंपाक करते.
स्वयंपाक नाही केला आता, ह्याला गुतली त्याच्यामुळे स्वयंपाक राहिला.
नाही तर काय.
तर झालं का मेंढरातलं काम?
हा झालं झालं.
होय. <laughs> ते मग कोकरी करड पाहिजे होती.
धरा तुम्ही का
नाही नाही घ्या घ्या घ्या, खाला आम्ही खाला, आम्ही खाला खातो.
दे अजून एक.
कोणी सागरने बनवला?
हा
सागरने
हा,
आणि कुणा बनवला?
अजून एक दे बा, अजून एक दे दे.
बस झालं, बस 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 बस.
दे अजून एक दे, प्रत्येकाला दोन दोन, आम्ही पण खालो ना दोन दोन.
तू खा आता माझ्यावरती, तू खा.
नाही नाही नाही, खायला दे.
घ्या घ्या घ्या.
घ्या तुम्ही घ्या.
तू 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 खा.
नाही नाही, घ्या.
धर, तू खा. हा हा, वाईट वाईट वाईट.
<laughs> त्याने खाल्लंय गाड्याने, बरं झालं ते ना.
हा,
आणि त्या आजोबाला अजून एक दे जा. नाही, एक घ्या, एक घ्या, दोन दोन दिलं होतं.
बस बस.
बनवू आपण परत.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.